प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेवीस मार्चच्या भागामध्ये सागर आता इकडे आदित्यला छोट्या छोट्या जादू दाखवत असतो. पण सागर ज्या जादू दाखवत असतो त्या जादू ऑलरेडी आदित्यला माहिती असतात. तो सागरच्या हातामधून कागद एक एक करत काढून घेतो आणि सेम टू सेम आदित्यच्या डोक्यावरती असलेल्या कॅपसारखी कॅप बनवून दाखवतो. मग सागर म्हणतो, अरे वा, म्हणजे ही तुला कॅप बनवायला कुणी शिकवली? ही जादू तुला शिकवली तरी कुणी? तर मोठ्या अभिमानाने आदित्य म्हणतो, माझ्या पप्पांनी. सागर म्हणतो, कुणी? यावरती आदित्य सांगतो, माझे सागर पप्पा आहेत ना, त्यांनी मला ही जादू शिकवली. हीच काय, छोट्या छोट्या अनेक जादू शिकवल्या. म्हणजे मी जेव्हा जेव्हा उदास असतो ना, तेव्हा उदास असायचो ना, त्यावेळेला माझे सागर पप्पा मला अशा जादू शिकवायचे. सागरला इतका आनंद होतो आणि सागरला आत्ता पहिल्यांदा सागर पप्पा इतक्या प्रेमाने नाव घेतलेलं ऐकून त्याला खूप आनंद होतो. आदित्यसुद्धा खूप खुश असतो. त्याला त्या जादूगाराच्या सहवासामध्ये खूप वेगळा आनंद भेटत असतो. एक दोन नाही अनेक जादू आता मात्र सागर त्याला दाखवत असतो. तोपर्यंत मुक्ता आता माधवीला घेऊन बाजूला येते. माधवी म्हणते, अगं मुक्ता इकडे का आणलंस? मुक्ता म्हणते, अगं मला सांग ना, आदित्यची प्रोग्रेस कशी चालू आहे? यावरती माधवी म्हणते, अगं हे विचारण्यासाठी इकडे आणायची काय गरज होती, आपण तिथेच बोलू शकलो असतो ना. त्यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही अगं सहज बोल ना, कसं चाललंय? यावरती माधवी सांगते, सगळं नीट चाललंय. तुला माहिती आहे का, आदित्य खूप भावनिक मुलगा आहे आणि हळूहळू त्याच्या मनातील भावना, त्याचे सॉफ्ट, त्याचे कॉर्नर हे सगळे मला समजत आहेत आणि मी त्याला व्यवस्थित हँडल करते. म्हणजे आपला जो मेन हेतू आहे ना, तो हेतू अगदी व्यवस्थित साध्य होतोय. आता माधवी इतक्या उत्सुकतेने बोलत असते, पण मुक्ताचं लक्ष नसतं. मुक्ता फक्त माधवीला तिकडून लांब ठेवण्यासाठी खाली आणलेलं असतं. माधवी म्हणते, चल मला जाऊ दे, एकटा आदित्य घरात बसलाय आणि तुझं काय चाललंय, मला इथे फार वेळ थांबता येणार नाही, असं म्हणत माधवी तिकडून निघते. मुक्ता तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. माधवी म्हणते, काय वेडेपणा आहे हा. आणि फायनली माधवी आपल्या घराकडे यायला लागते. मुक्ता पण तिच्या पाठोपाठ येते. तोपर्यंत इकडे आता सागर अजून वेगळी जादू दाखवत असतो. तोंडामध्ये खूप सारं काहीतरी घालतो आणि मग स्ट्रॉच्या रूपाने, एका दोरीच्या रूपाने आदित्य ते बाहेर काढत असतो. दोघं जण खूप एन्जॉय करत असतात. माधवी म्हणते, मुक्ता काय आहे हे, कोण आहे हा माणूस? यावरती मुक्ता म्हणते, आई ते सागर आहेत. आता मात्र माधवी चिडते, तुला माहिती आहे ना की माझ्या एथिक्सच्या विरोधात आहे हे, माझ्या एथिक्समध्ये हे बसत नाही, म्हणून मी एक काउन्सिलर आहे आणि त्यावेळेला जर कोर्टाने सागरला त्याला भेटायला रिस्ट्रिक्शन ठेवले असतील तर हे करणं मला चुकीचं वाटतंय. मुक्ता म्हणते, आई प्लीज प्लीज, सागरची इच्छा होती आदित्यला एकदा भेटण्याची, तू प्लीज हँडल कर ना. त्यावरती माधवी म्हणते, तू एक काम कर, तू पहिले इथून निघून जा, मला अजून काही कॉम्प्लिकेशन्स नको आहेत.
असं म्हणत ती मुक्ताला बाहेर काढते. मुक्ता आपल्या घरी जाते. तोपर्यंत सावनीची कार खाली येऊन उभी राहते. सावनी तडक वरती येते आणि ती रागातच असते. आज काही झालं तरी ना या मुक्ताचा आणि सागरचा मला आता पर्दाफाश करायचा आहे. मुक्ता आता आपल्या रूममध्ये जाते आणि चिंता करते, विचार करते, काय हे सगळं घडलं म्हणजे आता जर सावनीला हे समजायला नको आहे, कोर्टाची अवहेलना नको. मुक्ता आपल्या घरामध्ये जाते, दार लावते, तोपर्यंत सावनी बाहेर आलेली असते. सावनी येते आणि माधवी माधवी गोखले यांचं दार जोराजोरात जोराजोरात वाजवते, बेल वाजवते. माधवी विचार करते कोण आहे. इकडे मात्र सागर आणि आदित्य यांची जादू चालू असते. त्यावेळेला आदित्य म्हणतो, मला तुमच्यासोबत खूप छान वाटलं, तुमच्यासोबत जो वेळ घालवला ना मला खूप आनंद झाला, असं म्हणत तो चक्क सागरला मिठी मारतो. सागर पण त्याला आपल्या मिठीत घेतो. इकडे सावनीला काही धीर निघत नसतो. बेलवती बेल बेलवती बेल ती वाजवतच बसलेली असते. फायनली माधवी दार उघडते. कोण आहे असं म्हणत वैतागून माधवी दार उघडते आणि समोर सावनीला बघून माधवीला जबरदस्त धक्काच बसतो. माधवीला आता बाजूला ढकलून सावनी आत येते आणि ती माधवीशी काहीही न बोलता डायरेक्ट आदित्यला भेटण्यासाठी येते. पाहते तर काय, जादूगाराच्या वेशामध्ये असलेल्या एका माणसासोबत आदित्यला बघून सावनीचा पारा चढतो. सावनी रागारागात येते आणि आदी असं म्हणत ती आदित्यला आपल्या बाजूने घेते. कोण आहात तुम्ही? आता मात्र माधवी थोडीशी अलर्ट होते. अहो असं काय करताय, म्हणजे मी जादूगारांना बोलवले, त्या त्याने सगळे सेशन्स खूप छान केलेत ना, म्हणून ते सगळे सेशन छान केल्यामुळे माझ्याकडून त्याला छोटीशी ट्रीट आहे, म्हणून मी जादूगारांना बोलवून त्याला हसवण्याचं काम केलंय, दुसरं काहीच नाहीये. यावरती आता मात्र इकडे सावनी हे विचारच करत बसते, हा कोण आहे जादूगर? तोपर्यंत आदित्य म्हणतो, मम्मा मला यांच्यासोबत खूप मजा आली, यांनी मला खूप छान छान जादू शिकवल्या. आणि तो आता सागरला म्हणतो, खरंच तुम्ही पुन्हा उद्या याल ना? सागर म्हणतो, तू बोलवलंस ना बाळा तर मी नक्की येईन, आणि ही तुझी डायरी आणि हा तुझा गुलाब, या डायरीमध्ये तुझ्या मनातल्या भावना लिहायला तुला सांगितल्यात ना मी, असं म्हणत डायरी आणि गुलाब आदित्यला देत आता सागर त्याला आशीर्वाद देतो आणि आदित्य म्हणतो, उद्यासुद्धा तुम्ही मला भेटायला या. आता काय सावनीने सागरला ओळखलेलं नसतं असं काहीच नसतं, सावनीने सागरला ओळखलेलं असतं. सावनी विचार करते, तू कितीही वेश बदल बरं, मी तुला ओळखणारच, पण आत्ता जर का मी तमाशा केला किंवा आत्ता जर का मी आदित्यसमोर तुला काही बोलले तर आदित्यच्या मनामध्ये तुझ्याविषयी सिंपती निर्माण होईल आणि ती सिंपती मला निर्माण करू द्यायची नाही आहे आणि त्याचसाठी मला आता गप्प बसावं लागेल. तुला आणि मुक्ताला अशा पद्धतीने मी आदित्यच्या समोर आणेन ना, ही ती योग्य वेळ नाही आहे, त्यामुळे आत्ता मला गप्प बसावं लागतंय. आदित्यला तुमच्या दोघांचं एक भयानक सत्य मी समोर आणेन, पण ही ती वेळ नाही आहे. मग मात्र आता सावनी गप्प बसते आणि आता इकडे आदित्य कारमध्ये निघून जातो. मग इकडे सावनी माधवीला म्हणते, हे बघा तुम्ही जास्त ना शहाणपणा करू नका. आता सागरला राग येतो. पुढे सावनी म्हणते, तुमची ती मुलगी, त्या मुलीला पण जरा समजावून सांगा, जरा जास्त शहाणपणा करत चाललेली आहे. मग आदित्य सावनीला काही बोलायला पुढे येणार, हात करून माधवी त्याला शांत करते आणि निमूटपणे सावनीचं बोलणं ऐकून घेते. सावनी माधवीचा खूप अपमान करत असते, पण माधवी काहीच बोलत नाही, कारण सध्या सागर इकडे आहे. काहीही बोललं तर उगाच काहीतरी गोंधळ होईल आणि सागरचं खरं रूप समोर आलं तर कोर्टाने दिलेल्या ऑर्डरची अवहेलना होईल. म्हणून माधवी निमूटपणे सगळं ऐकते आणि म्हणते, तुम्ही समजताय तसं काही नाहीये, माझ्या मुलीचा याच्यामध्ये काही संबंधच नाहीये, तिला यातलं काही माहीतच नाहीये. सावनी तिकडून निघून जाते. सागर मात्र इकडे माधवीची माफी मागायला लागतो. सावनीमुळे जे काही घडलं त्यासाठी सागर साव माधवीची माफी मागतो. इकडे आता हर्ष चिडलेला असतो आणि सावनी घरी येते. चिडलेला हर्ष सावनीला म्हणतो, काय आहे हे, हे काय आहे? पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर दिले होते ना साईन करायला, हे रिकामे पेपर आहेत आणि त्याच्यावरती काहीतरी सांडून आलंय. सावनी म्हणते, जाऊ दे ना, सोडून दे, आपण पुन्हा पेपर तयार करू. यावरती हर्ष म्हणतो, ते काय लाईटली घेण्यासारखं आहे का पुन्हा पुन्हा पेपर तयार करणं? आता जर का पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर तयार करायचे असतील तर आपल्याला सिरियस राहायला लागेल, तुला कळतंय का गांभीर्य? असं म्हणत मात्र आता हर्ष सावनीवरती चिडला असतो. दोघं एकदम रागारागात असतात. त्याच वेळेला तिकडे आदित्य येतो आणि आदित्य भरभरून त्या जादूगाराबद्दल बोलायला लागतो. तुम्हाला माहिती आहे का, जादूगार आला होता, त्याने मला जादू शिकवल्या आणि या जादू शिकवल्या ज्या जादू लहानपणी मला सागर पप्पाने शिकवल्या होत्या. सागर पप्पाने शिकवलेल्या सगळ्या जादू मला त्याने शिकवल्या आणि मी लहानपणीचे सागर पप्पाचे आणि माझे फोटो पण पाहिले, माझी आणि सागर पप्पाची गोष्ट पण ऐकली आणि या सगळ्यामध्ये सागर पप्पाने मला उचलून घेतले खांद्यावरती, हे सगळं सगळं मी पाहिलं. असं म्हणत आदित्य हर्षला आता आवडीने सगळं सांगत असतो, पण हर्षच्या रागाचा पारा चढतो. आता सागरला डोळ्यासमोर न धरणारा हा मुलगा सागरचं इतकं कौतुक करतोय. मग सावनी आदित्यला आत जा म्हणून सांगते. आता आदित्य आत गेल्यावरती इकडे चिडलेला हर्ष म्हणतो, काय चाललंय हे? म्हणजे आता हा सागरचे गुणगान गायला लागलाय. सावनी म्हणते, काळजी करू नकोस, मी आता ह्या सागरला आणि मुक्ताला असा धडा शिकवणार आहे ना की तू बघच, पण त्यासाठी सध्या तरी गप्प बसणं मला गरजेचं आहे. हर्ष आणि सावनी यांचा प्लॅन काही संपता संपत नसतो, पण तोपर्यंत इकडे सागर खूप उदास असतो. उदास म्हणजे त्याला थोडीशी भीती वाटत असते की पुन्हा आपण आदित्यला भेटू शकू की नाही, आणि खरं तर तो आनंदी पण असतो. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि मुक्ता आल्यावरती ती सागरकडे पाहते. सागर आता मुक्ताच्या समोर हात जोडून उभा राहतो. खरंच मला माफ करा, कारण ना माझ्यामुळे ती सावनी तुमच्या आईला खूप काही बोलली. त्या सावनीचं तोंड काही बंदच होत नव्हतं, ती तुमच्यावरून पण खूप काही बोलली. मी ऑलरेडी आईंची पण माफी मागितले आणि तुमची पण माफी मागतो. मुक्ता म्हणते, माफी मागायची खरंच काही गरज नाहीये. सागर म्हणतो, प्लीज प्लीज तुम्ही मला माफ करा. आणि कसं आहे ना, माफ नाही तर मला तुम्हाला thank you पण म्हणायचं आहे, खूप खूप thank you. म्हणजे आज इतक्या वर्षांनी जी हाक ऐकण्यासाठी माझे कान तरसले होते ना, ती हाक फायनली माझ्या कानावरती पडली. आदित्यने सागर पप्पा म्हटलं, सागर पप्पाने मला शिकवलं म्हटलं. खरंच मुक्ता, तुमचे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत. Thank you thank you so much असं म्हणत सागर भरभरून बोलत असतो, आदित्यबद्दल बोलत असतो. आधीचे क्षण कसे एन्जॉय केले हे सांगता सांगता मुक्ताला गच्च मिठी मारतो. Thank you Mukta, तुमचे किती आभार मानू तितके कमीच आहेत असं म्हणत तो मुक्ताला मिठी मारतो. मुक्ता थोडीशी ऑकवर्ड होते, पण दुसऱ्या क्षणाला मुक्ताला कळतं की सागरला प्रेमाची, आपुलकीची खूप गरज आहे आणि त्याच्या पाठीवरती थोपटत ती त्याला आता आधार देत असते. इकडे सावनीला सत्य समजल्यामुळे ती खूप चिडलेली असते. ती म्हणते, हर्ष आता बघ, पुन्हा एकदा तो जेव्हा भेटायला जाईल ना तिकडे, तेव्हा माझा डाव ठरलेला आहे. त्या मुक्ता आणि सागरला माझ्या पायाशी नाही आणलं ना तर मी नाव नाही लावणार सावनी असं म्हणत सावनीच्या काहीतरी प्लॅन चालू असतात. जसं सावनीच्या प्लॅन चालू असतात तसेच सागरचे पण प्लॅन चालू असतात. सागर मुक्ताला सांगत असतो, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. उद्या होळी आहे, उद्या आदित्य येईल ना, स्किप नाही ना करणार सेशन? यावरती मुक्ता म्हणते, आई तर म्हटले बहुतेक तो येणार आहे. सागर म्हणतो, अजून एकच फेवर कराल का, प्लीज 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 तुम्ही ना आदित्यला संध्याकाळी बोलवा असं म्हणत तो मुक्ताचा फेवर मागत असतो. इकडे आता आदित्य ड्रॉइंग करत असतो. त्याच वेळेला तिकडे सावनी येते आणि आदित्य, तू उद्या माझं एक काम करशील का? आदित्य म्हणतो, काय मम्मा? त्यावरती सावनी म्हणते, उद्या मी तुला जे देईन ते घेऊन जाशील? आदित्य म्हणतो, ठीक आहे मम्मा. आता मम्मा आपली काय देणार आहे, बॉम्ब देणार आहे का अजून काय देणार आहे हे आदित्यला माहीत नसतं, पण सावनी काहीतरी देणार असते ज्याच्याने बॉम्ब फुटणार असतो. इकडे आता सागरचा प्लॅन चालू असतो, प्लीज मुक्ता प्लीज उद्याच्या दिवसाला उद्याच्या दिवसाला आपण त्याला होळीला संध्याकाळी बोलवूया. तुम्ही प्लीज आईला फोन करून सांगा की आदित्यला संध्याकाळी बोलवायला. मुक्ता म्हणते, नक्की तुमचा प्लॅन तरी काय आहे? सागर म्हणतो, प्लीज एक मला फेवर करा, माझ्या न त्याच्यासोबतच्या आठवणी आहेत. त्याला छोटी पिचकारी होती, त्याच्यात पाणी कमी म्हणून तो रडायला लागला. मग त्याला मार्केटमध्ये जाऊन मी मोठी पिचकारी आणली, माझ्या खांद्यावर बसून सगळ्यांना भिजवलं. मला ह्या आठवणी रिक्रिएट करायच्या आहेत. मुक्ताचा नाईलाज होतो. मुक्ता आता आदित्यला संध्याकाळी बोलवायला तयार होते. फायनली आता मात्र खूप मोठा होळीचा दिवस आलेला असतो. आदित्य म्हणत असतो, सागर येईल ना, येईल ना, तुम्ही त्याला बोलवलेत ना? आता मुक्ताला पण खरंच माहीत नसतं सागर येणार आहे की नाही ते. तोपर्यंत इकडे सावनी आणि हर्षचा प्लॅन ठरलेला असतो. सावनी सांगत असते, आज बघ, आज तू बघ हर्ष मी काय बार उडवते ते. या होळीला नाही दोघांना माझ्या पायाशी आणलं तर नाव नाही सांगणार मी सावनी. हर्ष आणि सावनी यांचा प्लॅन फायनली ठरलेला असतो. आता होळीला नक्की काय घडणार? मुक्ता आणि सागर हे जिंकणार की सावनीचा प्लॅन यशस्वी होणार? आदित्यला सागरचं खरं रूप समजणार की सावनी पुन्हा एकदा खोटं रूप आणण्यात यशस्वी होणार?
हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.